हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. माझं मजेत असण्याचं, आनंदी असण्याचं कारण हे आहे की माझे सबस्क्रायबर खूप फास्ट वाढायला लागलेले आहेत आणि ते तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. तर मी आज तुम्हाला सुपारीचा प्रयोग सांगणार आहे, जो की मी माझ्यावरती ह्याचा प्रयोग केलेला आहे, माझ्या आय बॅगवरती. तर ही आय बॅगसाठी एकदम परिणामकारक आहे हा प्रयोग. म्हणजे शरीरावरती कुठे जरी सूज आली तरी ही सुपारी उगाळून लावली किंवा ह्याची पावडर मिळते ती पाण्यात पेस्ट करून लावली तर तुमची सूज बऱ्यापैकी कमी होते. त्याचं कारण असं आहे की सुपारीत आकुंचन पावण्याचे तत्व आहेत. त्यामुळे आपण जर लहानपणी सुपारी खाल्ली तर काय व्हायचं की आपले सर्व घशातले, छातीतले अवयव असे आकडल्या जायचे आणि आपण पाणी जरी पिलो तरी ते रुतत जायचं आणि आपण काय म्हणायचो, माझ्या घशात दुखायला लागले. आपण आजोबांकडून सुपारी खायचो बघा लहानपणी, मी खायचे कधीतरी, तर मला बरेच वेळा असं झालेलं. तर मग ते असं आहे की ह्याच्यात आकुंचन पावण्याचे तत्व असल्यामुळे आपल्या शरीरात गेली तर अवयव आकडतात. तसंच आपण शरीराच्या वरती कातडीवर लावली तर कातडी पण आकुंचनच पावणार आहे. त्यामुळे मी माझ्या डोळ्यांखाली आय बॅगवरती ह्याचा प्रयोग करून बघितला तर माझ्या I bag पफिनेसवरती ह्याचा 70% फरक पडलेला आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्या सर्व ताईंबरोबर शेअर करणार आहे. तर तो असा करायचा आहे की ही रोज वॉटरमध्ये सुपारी उगाळून घ्यायची, दररोज संध्याकाळी उगाळायची आणि ती आपले I bag भरलेले असते, puffiness खूप जास्त झालेला असतो आणि आपण बाजारातले महागडे प्रयोग करतो प्रोडक्ट आणून, पण त्याने काही फरक पडत नाही. त्यामुळे हा प्रयोग त्याच्यावरती 100% सूट होतो, परिणामकारक आहे. तर आता ते सुपारी आपली उगाळूनच झालेली आहे, तर आपण लावून घेऊ. लावायचं कसं ते बघूयात. हे दाटसर असं उगाळून घ्यायचंय पेस्ट ह्याची आणि जिथे जिथे डोळ्याखाली puffiness आहे तिथे दाटसर अशी लावून घ्यायची चांगली. आणि ही किती वेळ लावायची तर ही रात्रभर ठेवायची, संध्याकाळी लावायचं आणि रात्रभर ठेवायचं. तोपर्यंत आपली जी प्रोसेस असते ना कातडी आकुंचन पावण्याची, ती रात्रभर होती. आणि सकाळी एकदम सॉफ्ट पद्धतीने पाणी स्प्रे करून ते हलक्या हाताने पुसून घ्यायचं. तुम्ही 6 ते 7 दिवसात तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडलेला जाणवेल आणि तो फरक पडलेला जाणवला तरच तुम्ही पुढची प्रोसेस करा. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे जो की मी केलेला. मागचे पीक माझ्या मोबाईल बदलल्यामुळं राहिलेले नाहीत ज्यात माझा puffiness दिसून यायचा.
तर माझं बऱ्यापैकी मला फरक पडलेला आहे. आणि हे आता वाळल्यानंतर हलक्याच हलक्याच हाताने पाणी स्प्रे करून पुसून घ्यायचं, बघू शकताय तुम्ही. आणि अशा पद्धतीने हे पुसून घ्यायचंय की त्याने काही इजा नाही झाली पाहिजे, कातडी लाल नाही पडली पाहिजे. फक्त हळूवार हाताने ते पुसून घ्यायचंय. तुम्हाला लवकरात लवकर फरक जाणवेल. आणि व्हिडिओ जरा जरी आवडलेला असेल तर आपल्यासारख्या ताईंना तुम्ही हा शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही जर हा प्रयोग केलेला असेल तर तुम्हाला पहिल्या किती दिवसात फरक पडला आणि एक महिन्यानंतर परत मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कितपत फरक पडलेला आहे ते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.